नमस्कार, आशेची किरण गच्चीवरची परसबाग यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण वांग्याचे बी कसे काढायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात अगोदर आपल्याला वांग्याच्या झाडावरच अशी पिवळसर झालेली वांगी तोडून घ्यायची आहेत, तरच आपले बी चांगल्या प्रकारे निघते. तर मी या 2-3 प्रकारची वांगी तोडून घेतली आहेत. एक मोठ्या परातीत किंवा ताटामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर हे वांग्याचे छोटे छोटे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. वांग्याचे देखील भरपूर प्रकार आहेत. प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळी वांगी लावली जातात. वर्षभर वांग्याचे बी खराब होऊ नये यासाठी आपण वांग्याचे बी कशा प्रकारे स्टोअर करून ठेवायचे ते देखील आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा किती छान वांग्याचे बी तयार झाले आहे. सर्व वांगी कापून झाल्यानंतर अशा प्रकारे पाण्यात आपल्याला हे बी धुवून घ्यायचे आहे. बघा मी कशा प्रकारे हे वांग्याचे बी काढून घेतले, त्याप्रमाणेच तुम्ही वांग्याचे बी काढून घ्या. वांग्याचे बी काढून घेतल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये वरती तरंगताना काही बिया दिसतील तर त्या आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. त्या पोकळ बिया असतात त्या रुजत नाही, म्हणून ह्या बिया आपण वेगळ्या करून घेणार आहोत. एकदा परत आपण पाण्यामध्ये या बिया धुवून घेणार आहोत आणि चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर ह्या बिया स्टोअर करण्यासाठी आपल्याला 2 दिवस उन्हामध्ये चांगल्या सुकवल्यानंतर ह्या बिया आपल्या तयार होतात. आणि यांना स्टोअर करून ठेवायचे असेल तर त्याच्यासाठी आपल्याला थोडी राख हवी आहे. जर तुमच्याकडे राख नसेल तर तुम्ही अगरबत्तीची राख देखील घेऊ शकता किंवा नारळाच्या शेंड्या जाळून त्याची राख बनवून ती राखसुद्धा आपण या वांग्यांच्या बियांमध्ये टाकू शकतो. वांग्यांच्या बियांमध्ये आपण जर राख ठेवली तर आपल्या बियांना किडे लागत नाही, त्याच्यासाठी आपण राखमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. त्यामुळे आपल्या बियांना कुठलीही कीड लागत नाही आणि वर्षभर आपल्या बिया तशाच राहतात. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.